नमस्कार नमस्कार तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा राम पंढरना शिरस्कार राहणारा पोट बरं आपण तुमच्या आता या केळीच्या बागेमध्ये आहो हा तर किती एकराचं क्षेत्र आहे हे साडेतीन एकराचं अच्छा साडेतीन एकराचं क्षेत्र आहे जबरदस्त केळी बसलेली आहे आपली आहे की नाही तर या केळीवर तुम्ही हे धन्वंतरीचे प्रॉडक्ट म्हणजे धन्वंतरी टेक्निक याचा कशाप्रकारे वापर केला त्याच्याबद्दल माहिती सांगा याची दोनशे लिटर पाण्यामध्ये एक लिटर आर पी एसच्या तर एक लि एक पॅकेट मायक्रिच याची पोंगा भरणी केली तीन वेळा हां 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 आणि आर पी एस आर पी एचचंच डी ए पी घेतलेलं आहे बरं ते याला जवळपास अठरा अठरा बॅग टाकलेली आहे बरं आणि त्याच्यासोबतच थोडं रासायनिक पण टाकलं आहे बरं बरं तर तुम्ही जे केळी लावली आणि तुमच्यासोबत बाकी इतर लोकांनीसुद्धा शेतकरी बांधवांनी केळी लावलेली आहे त्यांना आपलं हे धनवंतरीच प्रॉडक्ट बद्दल काही माहिती नाही नाही बरोबर आहे तर त्यांच्या केळी पिकामध्ये आपल्या केळी पिकामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला त्यांचे केळी पीक माझ्या जे आहेत त्या जवळपास एवढ्याच अंतराच्या आहेत पण पन... पिंगड आहे पिंगड आहे म्हणजे कलर ग्रीन नाही हे आपलं अंतर वगैरे हो गॅपिंग आहे चांगलं आहे सर हिचं आणि हाईट पण चांगली आहे हाईट पण विशेष आता आजूबाजून जर केळ्या पाहिल्या आपण तर त्या पूर्ण रोपाचे बगीचे आहेत आणि सरांची जी केळी आहे हे गाठ्याचं बेणं आहे गाठ्याचं बेणं असूनही बी आज रोजी एवढा खूप थंडीचा पेट गेला जवळपास पूर्ण केळ्या जे आहेत ह्या पूर्ण पिवळ सर बनल्या आणि त्याचा पोंगा जो हा पोंगा आहे हा जो फोंगा आहे जसा हा प्युअर सर आहे सध्याच्या आपला हिरवा कच्चा याच्यात या बगीच्यामध्ये कुठंच प्युअर पणा नाही आणि एवढ्याही थंडीमध्ये एवढ्या बॅलेन्स एवढ्या वातावरणात बॅलेन्स केडीचा आहे आणि क्वालिटी पण आहे क्वालिटी पण आहे तर हे प्रॉडक्ट वापरल्यामुळे तुम्हाला जो रिझल्ट आला त्याच्याबद्दल तुमचं समाधान आहे माझं समाधान शंभर टक्के समाधान शंभर टक्के समाधान तर शेतकरी बांधवांना काय सल्ला राहील तुमचा धनवंत्री टेक्निक बद्दल मी सुरुवात केव्हा की के सहा वर्ष पहिले केली तेव्हा अर्ध अर्ध वापरलं रासायनिक आणि आरपी आपलं धनवंतरीचे बर आज पूर्णतः मी धनवंतरी शंभर टक्के धनवंत्री वापरता तुम्ही हे वापरून समाधान आहे तुमचं समाधान आहे धन्यवाद